हॅलो.
हां, बोला ताई.
हां, श्री स्वामी समर्थ ताई.
श्री स्वामी समर्थ. बोला ताई.
बेळगावावरून बोलतो ताई मी.
हां, बोला ना, बोला.
अनुभव शेअर करायचा आहे.
हां, नाव सांगायचंय ताई?
हां, एक मागे केलोय मी यमुना पाटील.
हां, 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 हां. बोला, बोला ताई.
हां, मी आणि माझा भाचा अक्कलकोटला गेलेलो.
अरे वाह!
हां, मग तिथं भाच्याची काय इच्छा होती की उंबराच्या झाडाबुडी पारायण करायचं.
अरे बापरे!
मग कसं करायचं काय करायचं काहीच माहिती नाही ताई आम्हाला.
हां.
गेलो इथून भक्ती निवासमध्ये रूम केला.
हां, हां.
रूमला पण भाडं त्यावेळेस दत्त जयंती होती काय तर जास्तच होतं, आठशे नऊशे रुपये का तर एक रात्रीला भाडं होतं.
अरे बापरे! हां, हां.
हा, रूम केली, पारायण लावलं तिथं.
अरे वाह! मग उंबराच्या झाडाखाली बस बसून?
हा पा नाही नाही, ते भक्ती निवासमध्ये केलो कारण त्याची इच्छा होती मनात की उंबराच्या झाडाखाली करायचं.
अच्छा, अच्छा, अच्छा. हां, मग?
मग मी म्हटलं आता एवढं नऊशे म्हटलं तर तर सात दिवस तरी पारायणाला लागणार, तेवढे तर आपल्याकडे पैसे नाहीत, तर कसं करायचं माझ्या मनात.
हां, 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 हां.
हा, मग माझं म्हणणं का आम्हाला रूम मिळावी की तेवढ्याच एक दीडशे तीनशे पर्यंत.
अच्छा, अच्छा. हां, हां, हां.
माझी इच्छा होती.
हां, हां.
मग त्याने सकाळी म्हटले तुम्ही रूमच खाली करा.
अच्छा, हां.
हा, मग भाडं द्यायला तयार पण झाले तर त्याने रूम खाली करा म्हटले.
अरे! हां.
हा, मग खाली आलो. मग तिथले रिक्षावाले काय म्हटले आणि ताई तुम्हाला रूम पाहिजे का म्हटले, तर होय, कितीपर्यंत पाहिजे, तर असं असं मला एक दीडशे तीनशे पर्यंत पाहिजे म्हटलं मी.
हां, हां, हां.
मग तुम्ही गोपाळकृष्ण मठमध्ये जावा म्हटले.
ओह! अच्छा.
हा, मग तिथं आलो, तिथं रूम मिळाली आम्हाला ताई फक्त दीडशे रुपये मध्ये.
अरे वाह!
आणि तिथं छान एकदम असं शांत उंबराचं झाड ताई.
अरे वाह!
हा, आणि तिथं एक आमच्या आधी येऊन मुलगी सा- स्वामी चरित्र सारामृतचं पारायण करत होती.
बघा ताई <chuckles> किती छान.
हा, मग तिथं दुसऱ्या दिवशीच्या आधी आपण तिथं सुरू केलो.
वाह, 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 वाह!
हा, मग आम्ही सात दिवसाचं करणार होतो ते तीन दिवसाचं केलं पारायण तिथं.
अरे वाह!
आणि मग आणि परत यायची आम्हाला घाई होती ताई. खरं प्रसाद घेतला नव्हता ना आम्ही.
बरोबर, बरोबर.
प्रसादची एक मनात रुखरुख होती, प्रसाद नाही भेटला, प्रसाद नाही भेटला म्हणून.
हां, हां. हां, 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 हां.
मग आणखीन एकदा आम्ही दर्शन घेतलं आणि मग इकडचं ह्याचा मठ आहे की तो बाळाप्पा महाराजांचा,
हां, हां.
तिकडं गेलो. तिकडं म्हणाले गेल्यावर पुजारी कोणाला प्रसाद घ्यायचा त्याने प्रसाद घ्या.
अरे!
हा, मग तिथं ते प्रसाद घेतलो आम्ही.
बघा कसे स्वामी घडवून आणतात सगळं.
हा, म्हणजे माझी पण इच्छा पूर्ण झाली आणि माझ्या भाच्याची पण इच्छा पूर्ण झाली ताई.
<chuckles> अ, आणि भाचा केवढा आहे?
तो आता बेंगळूरला आहे ताई, आता तो इंटर्नशिपला गेलाय.
इंटर्नशिपला. अच्छा, अच्छा. हां, हां, हां.
हा, गेलाय तो. आणि आणखीन ताई के राजेंद्र केंद्रेदादांचे सांगितलेले हे उपाय बघून मी मुलगीला केलो.
अरे वाह! हां.
मुलगीची माझी कंबरच धरलेली, जॉबला असते ना ती.
अरे, अरे! हल्ली तोच प्रॉब्लेम आहे हो ताई.
हा. बसून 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 कंबरच तिला असं वागताच येत नव्हतं, ते असे अंगावर तीन चार महिने काढली.
बापरे! किती वर्षाची ती?
ती आता तेव्हा उपाय केला तेव्हा सव्वीस सत्तावीस वर्षाची होती.
अरे, अरे, अरे! लहानच हो.
चार पाच दवाखाने पण केले. मग मी बघून युट्यूब वरती दादांचं हे केले, घोरखडून स्तोत्र एकवीस वेळा, तारक मंत्र हे असं करून तिला पाणी दिलं.
हां, हां, हां. बरं.
हा ताई, कमीच झालं तिचं.
अरे वाह!
हा ताई, असे आम्हाला अनुभव आले बघा.
आणि जॉब काय करते ती?
ती बेळगावला ती विजिगल म्हणून कंपनी आहे तिथं जाते. आता तिच्या लग्नासाठी पण ऐकून ऐकून मी सेवा भरपूर केली, ते दादाकडनं पण सेवा घेतलेलो.
हां, हां, हां.
हा, पण अजून काय झालं नाही. काय तर स्वामींच्या मनात अशा लाचकून सेवा करून घ्यायची माझ्या हातून.
बरं, बरं, बरं होईल. लवकरच. आता तुम्ही अनुभव शेअर केला ना ताई, तुम आत्ता तुम्ही अनुभव शेअर केला ना, तुम्ही लवकर तो पण अनुभव शेअर कराल बघा.
हा, अजून काय जमलं नाही लग्न. हा. ताई, मला भगत त्यांचा नंबर पाहिजे होता.
हां, मेसेज करून ठेवा मी पाठवते.
मला मेसेज वगैरे करता येत नाही ते असंच पाठवता का तुम्ही?
नाही, असं नाही पाठवू शकत मी.
हा.
कारण मग ती फार मोठी प्रोसेस होऊन जाते मला.
मग ह्या आता ह्याच्यावरच करायचं का ते ह्या तुमच्या Swami Om चॅनलला
कसं मला ह्या नंबरवर हां, WhatsAppला हां.
करायचं काय?
WhatsAppला चा नंबर आहे ना हा, ह्याच्यावर करा.
हा.
हां.
बरं, ठीक ताई.
आणि मग तुम्हाला लिंक येईल. त्या लिंकवर पण जॉइंट होऊन जा.
हा. हा ब आहे जॉईंट ताई मी.
अ, मग तिथे तर आहे ना भगत ताई आहेत, प्रदीप दादा, केंद्रे दादा, विजू दादा.
ते मला व्हॉट्सअप वगैरे हे करता येत नाही ना ताई.
अच्छा, अच्छा. बरं. तरी तुम्ही मग ग्रुपवर सांगा ना, की मला प्रदीप अरे भगत ताईंचा नंबर पाहिजे असं.
बरं ताई, तेवढा पाठवा हा मला.
हां, चालेल हां.
बरं, श्री स्वामी समर्थ ताई.
श्री स्वामी समर्थ ताई.
हां हां.